कोपरगाव तालुक्यातील शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये नागरिकांची प्रचंड अडवणूक आणि लूट होत असल्याचा गंभीर आरोप माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे यांनी पत्रकार परिषदेत केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सामान्य जनतेला दिलासा मिळावा यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत. शेतकरी सन्मान योजना, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना राबवून कोटी रुपयांचा निधी राज्यभर खर्च केला जातोय. मात्र दुर्दैवानं कोपरगावसह इतर शासकीय कार्यालयांमधील अधिकारी आणि कर्मचारी हे भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकले असून सर्वसामान्य जनतेची लूट करण्यामध्ये मग्न असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. फक्त तहसील कार्यालयच नव्हे तर नगर परिषदेसह इतर कार्यालयांमध्ये देखील दलालांचा पगडा असून सध्या रेशन कार्डवरील दुरुस्तीकरता देखील नागरिकांना चिरीमिरी द्यावी लागत असल्याची संतप्त प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आपल्या तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी अनेकदा जनता दरबार घेऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला, तरीही प्रशासन सुधारायला तयार नसल्याचं वहाडणे यांनी सांगितलंय. जर नागरिकांकडे पूर्ण कागदपत्र असतानाही कामांसाठी पैशांची मागणी केली जात असेल तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांची गचंडी धरायला मागे पुढे पाहू नका, असं थेट आवाहन त्यांनी जनतेला केलंय. याशिवाय तहसीलदारांना त्यांनी थेट इशारा देत असताना तुमच्या कचेरीतील नंगानाच थांबवा, अन्यथा तुमची गाठ आमच्यासारख्या कार्यकर्त्यांशी कधी ना कधी पडणार आहे, असा कडक इशारा माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे यांनी दिला.
कोपरगाव शहरातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्य जनतेची मोठ्या प्रमाणावर अडवणूक आणि लूट होत आहे. एक निष्कलंक चारित्र्याचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आपल्याला लाभलेले असूनही सर्वसामान्य जनतेची मात्र प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये लूट चालू आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे साहेब अतिशय प्रामाणिकपणे सातत्याने सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळावा, आधार मिळावा यासाठी राज्यामध्ये कार्यरत आहेत. शेतकरी सन्मान योजना, लाडकी बहीण योजना अशा अनेक प्रकारच्या योजनांमधून हजारो कोटी रुपये खर्च करून सर्वसामान्य जनतेला आधार देण्याचा प्रयत्न सुरू असतो. पण दुर्दैवानं सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये अपवाद वगळता बहुतांश कर्मचारी आणि अधिकारी प्रचंड प्रमाणावर आर्थिक लूट करण्यामध्ये मग्न झालेले आहेत. त्यांना जाब विचारायलाच कोणी नाही.
आपल्या तालुक्याचे आमदार आशुतोषजी काळे यांनी जनता दरबार घेऊन अनेक वेळा त्यांना खडसावलं, अधिकाऱ्यांना जाब विचारला, संताप व्यक्त केला, तरीही तहसील कचेरीमधल्या भेंड्याच्या कातडीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कुठलाही फरक पडायला तयार नाही आहे. साध्या साध्या कामासाठी हेलपाटे मारावे लागतात. कागदपत्रांची पूर्तता असूनही प्रत्येक टेबलवर पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, फाईल हलत नाही.
वहाडणे साहेब लय चिडलेले.
दुर्दैव आहे की या तहसील कचेरीमधल्या महिला अधिकारी सुद्धा अशा प्रकारची लूट करण्यामध्ये कमी नाही आहेत. खेड्यापाड्यामधून येणारा सर्वसामान्य फाटका माणूस दिवसभर तहसील कचेरीमध्ये बसून राहतात, पण तहसील कचेरीला दलालांचा विळखा असल्यामुळं चिरीमिरी दिल्याशिवाय काम होत नाही. आता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना असं वाटायला लागलं की आम्हाला विचारायला कोणीच नाही, पण अशा सर्व भ्रष्ट आणि नालायक अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मी जाहीरपणे सांगू इच्छितो की काळं फासणं, धिंड काढणं, अँटी करप्शन या बाबी आम्हाला नवीन नाही आहेत. जरा कोपरगावचा इतिहास तपासून बघा. रबर जास्त ताणलं तर तुटतं याचं भान ठेवा. तहसील कचेरीच नव्हे तर कोपरगाव नगर परिषद आणि इतरही शासकीय कार्यालयामध्ये अशाच प्रकारे जनतेची लूट सुरू आहे. साधं रेशन कार्डवरचं नाव जरी कमी जास्त करायचं जर असेल तर दलालांना भेटून पैसे देऊनच आपलं काम करून घ्यावं लागतं. तर माझं आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जनतेला माझं आव्हान राहील की जर तुमच्या कागदपत्राची 100% जर पूर्तता झालेली असेल तरी जर कामासाठी तुम्हाला जर पैशासाठी अडवलं जात असेल तर अशा कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची गचांडी धरायला मागे पुढे पाहू नका. कारण गलेलठ्ठ पगार घेणारे सर्व अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संघटना आहेत, त्या बळावर जर काही या ठिकाणी जर मगरुरी करीत असतील तर त्यांना पुन्हा सांगतो की तुम्हाला जनता रस्त्यावर धरल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला पळता भुई थोडी होईल.
जनतेला मिळणाऱ्या सर्व शासकीय योजना, आर्थिक लाभ, या योजनांचा पैसा जर तुमच्या घशात जर जात असेल आणि तुमच्या कारभारामुळं राज्य शासन जर बदनाम होत असेल तर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून याबाबत तुम्हाला गचंडी पकडून जाब विचारण्याची धमक आमच्यामध्ये आहे, याचं भान ठेवा. यापूर्वीसुद्धा अनेक वेळा शासकीय कार्यालयामधील गलथानपणाबद्दल, भ्रष्टाचाराबद्दल आम्ही आंदोलन केलेले आहेत. आम्ही अनेक वेळा तुरुंगवास भोगलेला आहे आणि विशेषतः कोपरगावच्या तहसीलदाराला माझं आव्हान आहे की तुमच्या तहसील कचेरीमध्ये चालू असलेला नंगानाच का तुम्हाला माहीत नाही का? तुमच्यामुळं कोपरगाव शहर आणि कोपरगाव तालुक्यामधील शेतकरी असो की सर्वसामान्य नागरिक असो, त्यांची फरफड आणि हाल चालू आहेत. तर तहसीलदारांना माझे पुन्हा एकदा सांगणं राहील की कारभारामध्ये सुधारणा करा, नाहीतर गाठ आमच्यासारख्या कार्यकर्त्याची तुमची कधी ना कधी पडणार आहे, याचं भान ठेवा. धन्यवाद.
कोपरगाव तालुक्यातील शासकीय कार्यालयांचा भ्रष्ट कारभार आणि नागरिकांना दिलेला इशारा यामुळे या पत्रकार परिषदेची जोरदार चर्चा शहरभरात रंगली आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.